त्या काळामध्ये दुर्बीण शेवटपर्यंत राहिला. मध्यंतरी त्यांनी मध्ये ते हे केलं, परंतु त्याच्याला समजून आलं. त्याच्यानंतर एके दिवशी विनयकर साहेब शाळेला इलेक्शनच्या योगानं शाळेत भेट दिले. तिथे व्यंकटराव कदमचाची जागा खाली उतरत असताना ती चौकट इतकी जोरात बनवली विनगेकरला, गुपचूप त्याने हे केले आणि त्याच्या शेवटी ही इमारत तयार झाली. आता मी काही जास्त बोलणार नाही. माझं वय पंच्याऐंशी आहे, स्मरणशक्ती कमी झालेली आहे आणि ऐकूही कमी येऊ लागले. तो काळ वेगळा होता. माझं शिक्षण हायस्कूलपर्यंत उमरग्याला भारतीय विद्यालय इथे झालेलं होतं. स्वातंत्र्य सैन्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकामध्ये असलेले लोक तिथे शिकवायला होते. कौतुक वाटायचे, एक रत्न होता आम्हाला शिकवायला. भानुदासराव मुरुमकर हे त्याची छडी, जरा काही झालं का नाही लगेच तडाखा द्यायचे. तशा त्या संस्कारामध्ये, तशा त्या आदर्श शिक्षकामध्ये आमचे शिक्षण झालेलं आहे. मी कर्तव्याला मानतो. कर्तव्य कृती माझं ध्येय आहे आणि त्या ध्येयासाठी मी हे करत असतो. आता एके दिवशी मी संस्थेच्या एका याच्यामध्ये बसवतो, तिथे चर्चा होती काहीतरी ह्याची, मुख्याध्यापक चव्हाण पॅटर्न राबवायला पाहिजे. म्हणजे मी माझं जर हे करते, मी हे केलं तर माझी स्तुती मी ती स्वतः करत नाही, बाकीचे कोण का काय का करणार. परंतु माझा स्वभाव शिस्तप्रिय आहे. लहानपणी जे संस्कार विद्यार्थ्यावर घडत असतात ते शेवटपर्यंत टिकत असतात. त्या दृष्टीने मी हे करत असतो. आता सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के काही विद्यार्थी आता या ठिकाणी झाले तर कौतुक वाटतं. एकदा मला वाटतं गोंधळाचं कोणतं ते गाठ पडलं, मी विमानाने फिरतो म्हटलं कलकत्त्याला, मिलिटरी रिप्रेझेंटेटिव्ह हो म्हटलं, विमानाने फिरतो म्हटलं. एके दिवशी साध्या हॉस्टेलमध्ये, साध्या लॉजमध्ये राहिलो. मालकानं मला दंड केला, तुला पैसे कमी आहेत का? मी हमी देणारे आहोत, तुला कमी ह्याच्यामध्ये का बसावं लागलं? असे विद्यार्थी आहेत. आता इंजिनियर, लेफ्टनंट जनरल आमच्या काळामध्ये झालेले, कौतुक वाटतं त्या लोकांचं. आणि आता मी काही जास्त बोलणार नाही. या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ॲक्टिव्ह माणूस आहे.
आणि ते पाटलीनबाई एक त्याचं कौतुक करतात. आणि असंच सहकार्य एक घंटा मला मिळालं. सकाळीच घंटाला सांगितले ते आलो का, तर माझा परिवार आहे, त्या सर्व परिवाराची भेट यावं या उद्देशाने एक दिवसाची भेट होते म्हणून मी या, या ठिकाणी आलो. कारण माझ्या आता पंच्याऐंशी वर्षाचं वय चालू झालेलं आहे. त्याला अध्यक्षीय भाषण म्हणून माझ्यावर जो काय जबाबदारी होती त्या शब्द मी सांगतो, सगळ्यांचे म्हणतो.